आज या वैजापूर नगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच नगराध्यक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच होणार बाकी कोणाचा होऊ शकत नाही वैजापूर शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगले तापले आहे शिवसेना शिंदेगडाचे आमदार रमेश बोनारे यांनी डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार म्हणून कार्यकर्त्यांकडून भावाला उभे करण्याची मागणी झाली तर भावाला उभे करण्याचा विचार करू असे विधान केले होते यानंतर बोरणाऱ्या पुन्हा येथील कार्यकर्ता मेळाव्यात देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष करा मग बघा असे विधान केले दरम्यान महायुतीचे घटक असलेल्या भाजपाने शिवसेना शिंदे गटात संघर्ष सुरू असतानाच नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एंट्री झाली आहे नगरपालिका निवडणूक ठाकरे गटाकडून लढवण्यात येईल तेही पूर्ण ताकदीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगराध्यक्ष होईल असे विधान शिवसेनेचे नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी मंगळवारी रात्री वैजापूर शहरात शिवराय रोडवरील शिवसेनेच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी केले दरम्यान खैरे यांनी शिवसेनेचा चेहरा म्हणून प्रकाश चव्हाण यांनी उभे राहावे असेही विधान केले ज्यामुळे चव्हाण हे ठाकरे गटाचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारीचा चेहरा असणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे उत्तर महायुतीतील भाजपा व शिवसेना शिंदेगट हे दोन घटक एकमेकांसोबत संघर्ष करत असताना शिवसेना ठाकरे गट मैदानात उतरला असून ठाकरे गटाच्या एंट्रीमुळे सध्या वैजापुरात राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे पक्ष उद्घाटन त्या काय जस पाहिलं तर आपले शहर प्रमुख आणि महानगर नगरपालिकेच्या घटनेचे जे असणार आहे प्रकाश चव्हाण यांचा वाढदिवस आहे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे योगायोगाने तुम्हाला पा सांगतो योगायोगाने असं झालं की आजच निवडणूक डिक्लेअर झाली आणि तीही कवर्गा नगरपालिकेची डिक्लेअर झाली अ अ ब अशी नगरपालिके त्यातल्या त्याच महाराष्ट्रात सगळ्यात पहिले जर समजा कार्यालयाचं उद्घाटन झालं असेल तर आमच्या प्रकाश चव्हाणचं झालं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं झालेलं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की फक्त या ठिकाणी जे काही कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं काम आहे कामं एकदम जोरात फास्ट आलं सगळ्यांना खरोखरच आहेत परंतु बैजापूरमध्ये ज्या पद्धतीने आरमवाणी साहेबांनी अनेकांना मोठं केलं अनेकांना नगराध्यक्ष केलं आणि ठीक आहे काही लोक निघून गेले ते गदार झाले असतील परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी आमचा प्रकाश ह्या कुठेच गेलं नाही आहे इथेच आहे म्हणून या दृष्टिकोनातून सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आज या वैजापूर नगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच हे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि ते कोणाच्या साक्षी देतो परमपूज्य गे महाराज स्वामी समर्थ आणि जनार्दन स्वामीच्या साक्षीने त्या ठिकाणी नतपस्तक होऊन बोलतो ही माझी त्या ठिकाणी देवाला प्रार्थना आहे नगराध्यक्ष हे उद्धव बाळासाहेब ठाकरे होतं नगराध्यक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच होणार बाकी कोणाचा होऊ शकत नाही